ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी बेताल वक्तव्य. मिरजेत राहुल गांधी यांच्या पुतळ्यास भाजपा युवा मोर्चाकडून जोडे मारो आंदोलन. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याविषयी महाराणा प्रताप चौक मिरज येथे राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. भारतीय जनता युवा मोर्चातर्फे भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात राहुल गांधींच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
राहुल गांधी यांनी वक्तव्य करताना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीमध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अत्यंत संतापजनक असा अवमान केला आहे. तेली समाजात जन्माला आलेली माणसे तेली नाहीत, हे राहुल गांधींचे आजचे निर्लज्ज वक्तव्य असल्याचे यावेळी बोलण्यात आलं. राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणास पात्र नाहीत, कारण त्या सर्व पूर्वी जनरल होत्या, असे वक्तव्य केलं. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसी विरोधात षडयंत्र रचत असल्याचा आरोपही केला. या जातीय राजकारणाविषयी अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी सागर वनखंडे हे बोलताना म्हणाले, राहुल गांधी हे विदेशी DNA आहेत, असे बोलत त्यांनी राहुल गांधी यांचा एकेरी उल्लेख केला आहे. यावेळी सभापती पांडुरंग कोरे, जिल्हा भाजपा सरचिटणीस मोहन वाटवे, गीतांजली ढोपे पाटील, गणेश चौगले, भाजप युवा मोर्चा सरचिटणीस मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, विशाल सगरे, विकास मोटे, प्रवीण देसाई, मोहन शिंदे, राजू जाधव, प्रवीण मिरजे, प्रशांत कदम, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तेव्हा काँग्रेसचे नेते यांनी, राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केलंय की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते, त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी परत केले निवडणुकांसाठी, असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य हे राहुल गांधींनी केलंय. ह्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहित नाही आहे, कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोर घांची म्हणजे तेली समाज ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर 38 जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं काम 1994 साली राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मेहता हे त्या काळचे काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, ह्यांना या स्वतः यांच्या काळात झालेले काम आहे. आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठेतरी ओबीसी आणि तेली समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलंय. तसंच त्यांनी काल आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले, मोदीजी कुणाची गळा भेट घेत नाहीत, कुणाला शेतकऱ्यांची ते बोलत नाहीत आणि कुणाशी ते हात पण मिळवत नाहीत. मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो, तू त्याला त्यांच्याशी हात कुणाशी मिळवताना बघितलं नसेल, तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेला आहे. त्यामुळे असं जातीयता निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीच्या चष्म्यातनं बघायचं राहुल गांधींनी बंद करावं. दुसरं असं माझं या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसने अशी बेलताल वक्तव्य थांबवावीत. भारत मातेचे पुत्र असलेले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी DNA असलेला राहुल गांधी आहेस, त्यामुळं मोदीजींना बोलण्याइतकं तू मोठा नाहीस. आणि इथून पुढं जर अशी तुम्ही वक्तव्य काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला तर जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही.
आता आंदोलन काय काय केलं?
भारतीय जनता युवा मोर्चा मिरज यांच्या या वतीनं राहुल गांधीच्या पुतळ्याला जोडमारो आंदोलन केले. त्याच्या पुतळ्या व दहन त्यांचं दहन करण्याचा आम्ही इथं मानस करून आलो होतो, तर पोलिसांमुळं ते.
खासदार राहुल गांधी यांच्याकडे सत्ता नसल्यामुळं आणि लोक यांच्याकडे जात नसल्यामुळं कायम वारंवार बेताल वक्तव्य करत असतात. सावरकर असून देत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असून दे, त्यांना कायम काहीतरी बोलायचं आणि मार्केट मारायचं चालले असतं. खरं जातीय ते निर्माण करून काहीतरी बोलून जनता आता यांच्या भुईला पडणार नाही आहे. जनता आता शानी झालेली आहे. जनतेला माहिती आहे काम कोण करते. माझ्या राहुल गांधींना सल्ला आहे की त्यांनी बाबा असं काय बोलण्यापेक्षा जनतेची कामं करावी आणि भविष्यात जर राहुल गांधींनी थोर पुरुषांचा, आमच्या पंतप्रधानांचा जर अपमान केला तर यानंतर लाता घालू आंदोलन करू राहुल गांधीला, एवढे सांगतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.